नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पालकचं गरगट करणार आहे, ते ते पण वेगळ्या पद्धतीनं. ते कसं करायचं त्याचा व्हिडिओ बघूया आपण. ते पालक हा स्वच्छ धु निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे बारीक. डाळ एक वाटी शिजवून घेतली कुकरमध्ये आणि लसूण घेतला आहे दहा बारा पाकळ्या ओबडधोबड ठेचून घेतलेला आहे. आता आपण फोडणी करूया. तेल तापलेलं आहे, जिरे घालायचे, हिंग घालायचा, लसूण घालूया. नेहमी आपण डाळ आणि पालक एकत्र शिजवून करतो, पण हा जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे, छान लागतो. लसूण थोडासा भाजून घेत घ्यायचा. आता हळद घालूया आपण. हळद घातली नाही म्हणजे लगेच करपते हळद, म्हणून. आता ह्याच्यात आपण पालक घालायचा आहे. पालक चांगला परतून घ्यायचा ह्याच्यात तेलामध्ये, कारण शिजवलेला नाही आहे. चांगला परतून घ्यायचा वाफ देऊन. दोन मिनिटं झाकून ठेवूया. हे आपली पालक बघा कशी मऊ झाले, घातली तेव्हा केवढं होतं, आता शिजले चांगलं. ह्याच्यात आता तिखट घालायचं चवीनुसार. कांदा लसूण मसाला आहे हा घरी केलेला. पाणी न मीठ न घालता सुद्धा त्याला पाणी भरपूर सुटलेलं आहे. पालकला पाणी सुटतंच ऑलरेडी. मीठ घालूया चवीनुसार. मी मोठं मीठ घालते. आणि आता आपण ही शिजवलेली डाळ ओतायची. ह्याच्यात डाळीत तुम्हाला जर शेंगदाणे आवडत असतील, शेंगदाणे किंवा ओले वाटाणे घातले तरी चालतील, छान लागते. थोडंसं पाणी घालते.
आणि आता हे शिजून द्यायचं एक दहा मिनटं चांगले एकजीव. भाजीचा कलर बदलत नाही, कुकरला लावला की भाजीचा कलर बदलतो. चांगला आता शिजून देऊया. दहा मिनटं ठेवलेलं मी गॅसवर, छान शिजलंय बघा हे, एकजीव पण झाले. गरम गरम चपाती, भात, भाकरी कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. ह्या पद्धतीनं तुम्ही पालकचं गरगटं करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.